रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे आज खासदार राहुल गांधी यांची महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. विदर्भातील नागपूर, वर्धा, वाशिम, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा व यवतमाळ आदी जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता. छत्रपतींची गादी महाराजांच्या काळजातला विषय, गादींचा अपमान झाल्याने किरण माने भडकले. वीकेंडला अवकाळी पावसाची हजेरी. तर तुमच्यावर चार पाच ग्लास कोमट पाणी प्यायची वेळ येईल, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर, विशाल पाटलांनी विश्वजित कदमांचा बिनतोड युक्तिवाद. राज ठाकरे आधुनिक राजकारणातले कर्ण, प्रकाश महाजनांकडून स्तुती सुमने. सुफी गायक हंसराज हंस यांना शेतकऱ्यांचा घेराव. बिहारच्या गया मतदारसंघात मांझीसाठी पंतप्रधान उतरले प्रचारात. केंद्र सरकारमधील तीस लाख रिक्त पदे भरणार राहुल गांधी. कोणत्याही परिस्थितीत राज्यघटना बदलणार नाही, मोदींनी सांगितलं राजकारण. इराणच्या दोन दिवसात इस्रायलवर हल्ला, अमेरिकन वृत्तपत्राचा दावा. दिल्लीत राष्ट्रपती राजवट, केंद्र सरकारकडून तयारी सुरू असल्याचा आपचा आरोप. उमरखेडमध्ये महायुतीच्या रोड शोला ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दाखविली मशाल. कल्याणमध्ये घरगुती सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या तीन आरोपींना मानपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. येवला तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. पारंपरिक जागा शिवसेनेच लढवलेली आहे, जागा शिवसेना सुटावी, हेमंत गोडसे. ठाण्यात अनधिकृत बांधकामे हटविण्याची मोहीम पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू होणार. एकनाथ खडसेंचा आता पक्षासमोर खरा चेहरा आला आहे, सतीश पाटील. नेत्यांच्या आणि जनतेच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, श्रीराम पाटील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार जाहीर करतील, प्रदीप जयस्वाल. इराण दोन दिवसात इस्रायलवर हल्ला करण्याची शक्यता, सुप्रीम लीडरचा प्लॅन सादर. कंगाल पाकिस्तान, लोक टोळ्या टोळ्यांनी दरोडे टाकू लागले, रमजान काळात एकोणीस जणांची हत्या. रशियाच्या मिसाईल हल्ल्यात युक्रेनचा सर्वात मोठा पॉवर प्लांट उद्ध्वस्त.